Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
पेठ आश्रमशाळेतील बारावीच्या विद्यार्थिनीचा उपचारादरम्यान मृत्यू, परिसरात हळहळ. पेठ तालुक्यातील वांगणी येथील मराठा विद्याप्रसारक संचालित अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळेतील बारावी कला शाखेतील विद्यार्थिनी पूजा रमेश वरठे हिचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. या घटनेमुळे शाळा परिसरासह संपूर्ण तालुक्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. पूजा वरठे हिला मंगळवार दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी जुलाबाचा त्रास सुरू झाल्याने तिला पेठ येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. प्राथमिक उपचार म्हणून तिला सलाईन देण्यात आले. मात्र सलाईन सुरू असतानाच तिला तीव्र हुडहुडी भरून तिची प्रकृती अचानक खालावली. प्रकृती गंभीर झाल्याने डॉक्टरांनी तिला तातडीने पुढील उपचारासाठी नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालयात हलविण्याचा निर्णय घेतला. नाशिक जिल्हा रुग्णालयात तिच्यावर उपचार सुरू असतानाच गुरुवार दिनांक एक जानेवारी रोजी उपचारादरम्यान तिचा मृत्यू झालाय. विद्यार्थिनीच्या अकाली मृत्यूमुळे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला असून नातेवाईक, मित्रपरिवार आणि शाळेतील शिक्षक व विद्यार्थी वर्गात शोककळा पसरली. या घटनेबाबत नेमके कारण काय, उपचारादरम्यान काय त्रुटी झाल्या का, याची चौकशी करण्याची मागणी काही सामाजिक कार्यकर्त्यांकडून करण्यात येत आहे. दरम्यान प्रशासनाकडून पुढील कार्यवाहीबाबत माहिती देण्यात येणार असल्याचे सांगण्यात येत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, पेठ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.